Pune शहरात शिवसैनिकांची चांगली फळी बांधण्यात येणार आहे. जो शिवसैनिक शिवसेनेसाठी चांगल्या पद्धतीने काम करेल त्याच्या पाठीशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ठामपणे उभं राहणार आहे, असा विश्वास राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलाय. Shivsena उपशहर प्रमुख दत्ताभाऊ खवळे यांच्या नेतृत्वाखाली हडपसर गाडीतळ येथे Shivsena शाखेचं उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते.
आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन आणि कौतुक एवढ्यासाठीच करतो की आज संपर्क मंत्री म्हणून माझा पहिलाच दौरा आहे पुण्याचा आणि पुण्याचा पहिलाच दौरा असताना तुम्ही शाखेचा उद्घाटन करून तो दौरा साजरा केला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि तुम्ही जे जे काही शिवसेनेसाठी चांगलं काम कराल त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी तुमच्या सोबत आहे, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
शहर प्रवक्ते अभिजित बोराटे, शाखा प्रमुख अनिकेत सपकाळ, विशाल मिरेकर, Shivsena युवा नेते शैलेश शेलार, विभाग प्रमुख सुनील मुंजी, उपविभाग प्रमुख अनिल हावळे, दत्ता जाधव, करण मुंजी, सोनू भोसले, अक्षय सायकर, सोनू देवकर, नामदेव खवळे, मयूर कसबे, विशाल दत्ता खवळे, विशाल अर्जुन भोपळे, अमित किशोर कुशवाह, आर्यन सोडवणे, प्रथमेश जोगदंड, साहिल वाघमारे, साहिल जगताप, अनिकेत कुशवाह, विजय खवळे, पोपट देशमुख, आकाश खिल्लारे, शुभम जाधव, सुदर्शन कामठे, सुमित खवळे, गजानन कांबळे यांच्यासह शिवसैनिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात जोमाने विकास सुरू असून Pune शहरात महापालिकेत महायुती सत्तेवर आणण्यासाठी शिवसैनिक म्हणून आम्ही जोरदार कामाला लागलो असून हडपसर परिसरात शाखांचा धडाका उभा करणार आहे, तसेच शिवसैनिकांची मोठी फळी निर्माण करणार असा विश्वास उपशहर प्रमुख दत्ताभाऊ खवळे यांनी व्यक्त केलाय. सूत्रसंचालन प्रवक्ते अभिजित बोराटे यांनी केलाय. उद्योगमंत्री उदय सामंत यांचा सत्कार दत्ताभाऊ खवळे आणि अनिकेत सपकाळे यांच्या हस्ते करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जय भवानी जय शिवाजी हर हर महादेवच्या घोषणा देण्यात आल्या.
जय Maharashtra. आज उद्योगमंत्री, मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदय सामंत साहेब यांच्या हातून हडपसर उन्नतीनगर इथं शाखेचं उद्घाटन समारंभ आज करण्यात आलेला आहे. आज त्या कार्यक्रमानिमित्त आपल्या भागातले सगळे शिवसैनिक आणि पदाधिकारी, महिला आघाडीचे सगळे शिवसैनिक जमा झालेले होते आणि त्यांनी उद्घाटन करताना जे शिवसैनिकांना जो संदेश दिला की घर तिथं शिवसैनिक आणि चौक तिथं शाखा, त्या पद्धतीने येणाऱ्या महानगरपालिकेसाठी त्यांनी मोलाचा संदेश देऊन गेले की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये हडपसर विधानसभेमधून जास्तीत जास्त शिवसैनिक नगरसेवक करून Pune महानगरपालिकेमध्ये महायुतीची सत्ता आणण्यासाठी त्यांनी मोलाचा संदेश आम्हाला देऊन गेलेले आहे. आणि तसे Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे आणि पुण्याचे जे शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, जे नानांनी ज्या पद्धतीने हडपसरमध्ये ज्या पद्धतीने बांधणी चालू केलेले आणि जे शिवसैनिकांना खऱ्या अर्थाने ताकद द्यायचं काम त्यांनी ज्या पद्धतीने चालू केलेले आहे, थोडं सांगतो की येणाऱ्या काळामध्ये हडपसर विधानसभेमधून जास्तीत जास्ती जे शिवसैनिक आहे ते महानगरपालिकेवरती निवडून येईन आणि त्याच्यामध्ये अख्ख्या जास्ती जे कुणाचा भाग असेल तर Pune शहराचे शहर प्रमुख नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिव Pune महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्ती नगरसेवक हे शिवसेनेचे हडपसर विधानसभेमधून असेल.